Kolhapur सह पाच जिल्ह्यातील पक्षकार, वकील यांना यापूर्वी प्रत्येक तारखेला मुंबई उच्च न्यायालयाला चकरा माराव्या लागत होत्या. त्यामुळे पक्षकार व वकील यांचा वेळ आणि पैसा वाया जात होता. त्यामुळे Kolhapur आत मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ व्हावे या मागणीसाठी एकोणीसशे त्र्याऐंशी साली Kolhapur जिल्हा बार असोसिएशनच्या माध्यमातून या लढ्याला सुरुवात झाली. सहा जिल्ह्यातील वकिलांचे संघटन करून खंडपीठाची मागणी केली. अखेर चाळीस वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर या मागणीला यश आलं. आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारताचे सरन्यायाधीश आदरणीय श्री भूषण गवई यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या उपस्थितीत मुंबई उच्च न्यायालयाच्या Kolhapur खंडपीठाचे उद्घाटन समारंभ पार पडला. मुंबई उच्च न्यायालयाच्या Kolhapur खंडपीठामुळे भविष्यात Kolhapur सह सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील असंख्य अशा वकील पक्षकारांना व नागरिकांनी याचा लाभ होऊन वेळेची व पैशाची बचत होणार आहे. या उद्घाटनप्रसंगी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आदरणीय श्री अलोक आराधे साहेब, Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री श्री प्रकाश आबिटकर, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री श्री नितेश राणे, Kolhapur जिल्ह्यातील आमदार, खासदार, मंत्री व Kolhapur सह पाच जिल्ह्यातील बार असोसिएशनचे अध्यक्ष, वकील व इतर मान्यवरांच्यासह प्रचंड संख्येने नागरिक उपस्थित होते. अनिल सांगळे, Kolhapur.